आमच्या घरापाशीच आहे गार्डन होतं, इतके दिवस मला माहीत नाही. 5 वर्ष झाले लग्नाला, पण माझ्या नवऱ्याने काय मला इकडे फिरायला नेलंच नाही कधी. अचानक सासूबाई बोलता बोलता बोलल्या, कारण देवा गेले, देवा आणि देवाचे बाबा गेले होते पुढं आणि बाबांनी अजिबात म्हणजे अचानकच फोन केला देवाच्या बाबांनी की या इकडं, मी देवाला मध्ये घेऊन आलो आहे, असं तसं लेझर शो वगैरे चालू आहे. मग आम्ही टपकन निघलो, चला देवाच्या नादाने मला पण ते गार्डन बघायला आज भेटणार आहे फायनली. आणि चाललो आहे मस्त आता आम्ही. घराच्या एकदम मागं आहे, म्हणजे पायी पायी पण 5 मिनटं लागतील, असे 2 मिनटात आम्ही पोचलो मस्त. हे बघा, हे पुढे ते गार्डन आहे. चला आता उतरू आणि मस्त फिरू आमच्या इथलं एक छान असं गार्डन.
आपण एकदा ठोकू चुकला.
दी, इकडे कशाला आला तू? हा, सांगितलं.
बंद होतो 8ला, 8लाच बंद होतो.
शिव, किती मोठं आहे हे. चल की. लेझर शो बंद झालाय ही.
हे बंद असेल ना आपलं.
शिव पाच होता, किती मजा आली असती लई. तू का असं करतो? किती छान आहे शिव इकडं. चल इकडं, मला नाही काढायची आता, नाही चांगलं येणार. हे मगर बघ, देवाचा मगर येऊ बस. शिव, तू का नाही आणलेलं मला इकडं? हम्म? का नाही आणलेलं मला इकडं? बघ माकड बघ.
नेक्स्ट टाइम आतमध्ये आहे ना, सगळे मोठे मोठे पेंटिंग आहेत भारी भारी, नाही का तुझं?
हां, जाऊ दे ना. आर्ट गॅलरी, भुलभुलैया, मॅड मॅपिंग, ॲडोस्टोरियम.
करोडो रुपयाचे पेंटिंग येतात.
मग तू का बरं नाही आणलं आतापर्यंत मला इथं? हे बघ जिराफ. इकडं ओढा का नाला आहे, दोन्ही मिक्स आहे.
इथल्या लोकांना तिकीट नाही आपल्या.
हा का? आपल्याला तिकीट नाही. माझ्याकडे आधार कार्डवर पण लिहिलेलं आहे शिवदर्शन. किती छान आहे शिव, तू का नाही आणलेलं मला इकडं?
पलीकडे बंद केलं वाटतं. इथनं एक ब्रिज होता पहिला.
कुठं? इथं तिकडे जायला किती मोठं आहे असं हे.
तसं तरी छोटंच आहे.
हम्म.
फक्त एवढंच आहे.
तिकडे पण होतं ना काहीतरी मागच्या गल्लीत.
नाही नाही नाही, गल्लीत नाही, तेच असं रोड आहे जायचं चालायचा भाग आहे, पण विषय असा आहे तिकडे साकोली गल्ली.
छान आहे ना इकडं. येत जाऊ की आपण. अय्यो, पडलं का? पडलं का ते पोरग? मला तर लई भीती वाटते बाबा, मी तर सोडणारच नाही देवाला अजिबात.
चल देवाला आपण खेळू त्याच्यावर.
थांब की जरा.
तुला ह्याची भीती वाटते ना? मी आहे ना, खेळ ना मग.
याच्यावर बसवतो का देवाला याच्यावर? ये ये, पकड इथं, इथं पकड. हा, डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की चिकी. शिव, एवढे जवळ असून सुद्धा तू कधी नाही आणलं मला. नको, पडन पडन. अगो बाई, अगो बाई. अय्या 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 अय्या.
चला.
लय ठिकाणी आहे असे, तिथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. चल.
तर इथे छोटं झालंय, तिथपर्यंत होतं माहिती आहे का? लय नाही पाहिजे.
चल, ती ती भुर्रुम भुरुम, ते ते तिकडे भुर्रुम.
पहिलं तिथपर्यंत होतं माहिती आहे का?
हा हा.
अगं, हे जे आहे का हे? हिची भिंत आहे का?
हा.
एवढं होतं.
म्हणजे ना खालची का ही तुकडेवाली?
हा.
एवढं किती आहे अजून? संपलं का? संपलं संपलं, नको करू.
हे सगळं आहे ना, हे सगळं पहिलं खाली होतं झोके झोके झोके, ती भिंत तेवढं होतं पाणी.
आव. ते पाणी येतं ना सारखं सारखं जास्त. तिकडे जाऊ चल. ते आल्यावर पण येऊ शकतो मम्मी त्यांना घेऊन इकडं आहे ना. चल. बघ, पप्पा ना आम्हाला अशा गाड्या आम्ही हे खेळायचो, हे असं खेळायचो. आमच्या इथं पण होतं 500 रूमच्या शाळेच्या मागच्या साईडला.
त्याचा फोटो मार ना याच्यावर.
अशा प्रकारे इथलं गार्डन होतं. इथं ऑडिटोरियम वगैरे ते बंद होतं. इथं काही लेझर शो वगैरे ते बंद झालं होतं, कारण खूप उशिरा गेलतो आम्ही. हे बघा, हे लेझर शोचं आहे. खूप मजा येते आणि खूप गर्दी असते. इथं तिकीट वगैरे असतं आणि म्हणजे नाही का बाकीचे एंट्रीला आम्हाला तिकीट नसतं, कारण की आम्ही तिथलेच आहे म्हणून. आणि इथं बाकीच्या ठिकाणी आम्हाला द्यावं लागतं. देवा किती मज्जा करतोय. व्हिडिओ नक्की आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा.